बदलापूरमध्ये नाल्यावरील अतिक्रमणाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. चक्क नाल्यामध्ये उतरून कार्यकर्त्यांनी हातोडा घेऊन आंदोलन केलं. नाल्यावर अतिक्रमण हटवा, बदलापूर वाचवा अशा आशयाचे बॅनर हातात घेऊन आंदोलन करण्यात आले. नगरपालिका प्रशासनाने नाल्याची रुंदी कमी करून काही लोकप्रतिनिधी नगरपालिकेची जागा हडप करत असल्याचा आरोप बदलापूर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी अविनाश देशमुख यांनी केला. शहरात अनधिकृतपणे नाल्यावर होत असलेल्या बांधकामामुळे पूरपरिस्थिती निर्माण होते.
सध्या या बदलापूर शहराला कोणी वाली नाही आहे. इथं प्रशासक बसलेला आहे आणि या पिरियडमध्ये बदलापूर शहरामध्ये नाल्यावरती प्रचंड अतिक्रमण चालू आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली की कुठल्या तरी वसाहतीमध्ये, चाळीमध्ये पाणी घुसते. आज नाल्यावरती जे संरक्षण भिंत बांधलेली आहे, त्याची रुंदी कमी करून, त्याची रुंदी एक्झॅक्टली कमी करून आज आम्ही मोजमाप केलेलं आहे. तिची तो 6 मीटर हा नाल्यावरती रुंदी असायला पाहिजे बांधकाम करताना, पण नगरपालिकेच्या लोकांना हाताशी, अधिकाऱ्याच्या हाताशी धरून काही लोकप्रतिनिधी नाल्याची रुंदी कमी करून तो बदलापूरची नगरपालिकेच्या हक्काची जागा ती घशात घातलेला इथं आम्ही लोकांना दाखवलं आहे. त्याच्याविरुद्ध आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून हातोडा आंदोलन केलेलं आहे. ते संरक्षण भिंत तोडलेली आहे. पुन्हा 6 मीटरची भिंतीच तिथं उभी राहिली पाहिजे, अन्यथा हा हातोडा नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याच्या डोक्यावरती किंवा टेबलावरती पडल्याशिवाय राहणार नाही.